शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 28 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत आजचे ताजे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये नेहमीप्रमाणे जसं मी सांगतोय की कापूस बाजारभाव इथून पुढे वाढणार आहेत, तर कापूस बाजारभाव आज वाढलेले आहेत. किती वाढलेत हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबत कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला चांगल्या प्रमाणात दर हे पाहायला मिळणार आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर डेली अपडेट कापसाची पाहिजे असेल आणि रोजच तुम्हाला कापूस बाजारभाव ऐकायचे असतील तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्हाला कापूस बाजारभाव रोज ऐकता येईल, पाहता येईल. तर मित्रांनो, जसं की मी मागच्या आठवड्यापासून सांगतोय की आता कापूस बाजारभाव हे उचलतील, परंतु ज्या प्रमाणामध्ये त्याला स्पीड पाहिजे त्या प्रमाणामध्ये स्पीड येत नाही आहे. कारण पॉलिटिक्स असेल किंवा गठन आयात केलेलं असेल किंवा CCI centre लावलेले असतील, यामुळं कापूस बाजारभावामध्ये जी गती आहे तर ही गती यावर्षी खूप कमी आहे. परिणामी कापूस बाजारभाव लवकर लवकर वाढत नाही आहेत. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आता जे आपलं कालचं मार्केट होतं 51,300 रुपये, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 300 रुपयांनी गठन हे आज वाढलेलं आहे आणि एकूण कापूस बाजारभावामध्ये सुद्धा आपल्याला चालना पाहायला मिळते, म्हणजेच तेजी पाहायला मिळते. तर आता ही तेजी किती रुपयांची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वसाधारण 51,300 रुपये हा मागचा दर आहे, म्हणजे गठन रेट आहे साधारण कालपासून मागचा. तर आजचा जो रेट आहे याच्यामध्ये 300 रुपयांनी आज मार्केट उचललेलं आहे, म्हणजे 300 रुपयांनी गठन वाढलेलं आहे. आता हे 300 रुपयांनी गठन वाढलं आहे, त्यामुळं सर्वसाधारण 100 ते 150 रुपये आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये वाढलेले पाहायला मिळतील. परंतु जिनिंग रेटमध्ये जवळजवळ 200 रुपये, लोकल जिनिंगमध्ये 200 रुपये वाढलेले पाहायला मिळतील. त्यासोबतच 300 ते 350 रुपये आपल्याला ज्या मोठ्या जिनिंग आहेत त्या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजेच ज्या प्रमाणात मी सांगितले की आपल्याला बाजारपेठेनुसार भाव पाहिजेत तर किती आहेत, तर हिंगणघाट जी बाजार समिती आहे तर त्या ठिकाणी 7,450 रुपये जवळजवळ दर झाला आहे, 7,650 रुपये दर झाला आहे. 7,400 सांगितलं मी, 7,600 रुपये. त्याच प्रमाणात इतर बाजार समितीमध्ये देखील याचप्रमाणे दर आहेत. मानवतमध्ये जवळजवळ 7,500 7,550 रुपये दर पाहायला मिळाला आहे. आणि जी सगळ्यात मोठी म्हणजेच अकोट बाजार समिती आहे तर अकोट बाजार समितीमध्ये देखील 7,600 रुपये, 7,650 रुपये हा टॉपचा दर आपल्याला पाहायला मिळाला आहे. यामुळे आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात दर हे उचललेले पाहायला मिळतील. खूप जास्त नाही, परंतु सर्वसाधारण 6,800 6,850 रुपये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कळू द्या की बाजारभाव नेमकं कसे आहेत आणि तफावत कशी आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलवर ही अपडेट असावी. धन्यवाद.